सुरू झालेली ही लीग आज आठव्या पर्वात पदार्पण करते आहे. तर मी सर्वप्रथम
पत्रकार परिषद होती.
एम पी एल दोन हजार पंचवीस हे एम पी एलचे आठवं पर्व असून यामध्ये पुरुषांचे छत्तीस व महिलांचे सहा असे एकूण बेचाळीस संघ सहभागी होणार आहेत. सुमारे साडेपाचशे प्लेयर्स यात सहभागी होणार आहेत. तसंच ह्यावर्षी आम्हाला जस्ट चिल रेस्टॉरंट अँड बारचे आम्हाला प्रमुख स्पॉन्सरर म्हणून लाभले आहेत. त्याचप्रमाणे ह्या वेळेला जे आमचं ओपनिंग सेरेमनी आहे एकतीस तारखेला, त्या ठिकाणी अण्णासाहेब विकास महामंडळाचे जे अध्यक्ष नरेंद्र पाटील ते स्वतः उद्घाटन त्यांच्या शुभहस्ते या पर्वाचं होणार आहे. तसंच ह्या वर्षी आम्ही मेडिकल लायब्ररी, जी ऑर्थोपेडिक लायब्ररी आहे, त्याचं लोकार्पण करणार आहोत. आणि नऊ तारखेला आमचा पारितोषिक वितरण समारंभ आहे, तो संध्याकाळी सहा ते सात, सहा वाजता, सहा ते नऊ या दरम्यान आहे. त्या कार्यक्रमास स्वतः आमचे जे ब्रँड अँबॅसेडर आहेत उज्ज्वलजी निकम सर, त्याच्यानंतर अजिंक्य रहाणे जे भारतीय क्रिकेटर आहेत आपले, ते सुद्धा त्या ठिकाणी उपस्थिती देणार आहेत. जालिंदर सुपेकर साहेब, जळगाव जिल्ह्याचे माजी एस पी, ते सुद्धा या ठिकाणी कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत.
कुमार उज्ज्वल कुमार चौधरी.
उज्ज्वल कुमार चव्हाण ते सुद्धा या ठिकाणी आम्हाला उपस्थिती देणार आहेत. आमची एक व्यावसायिक डिरेक्टरी आम्ही एम पी एल डिरेक्टरी नावाने मागच्या वर्षी आम्ही ती लॉन्च केली होती. ह्या वर्षी त्यापूर्वी ते आमचं लिमिटेड एडिशन होतं, पण ह्या वर्षी ती सगळ्यांना अँड्रॉइड ॲपला ती डाउनलोड करता येणार आहे. त्यातून जळगाव जे आमचं एम चोपडा आणि भुसावळला सुद्धा एम पी एल भरवली जाते याच पद्धतीने, तर त्या ठिकाणचे व जळगावातले जे काही स्पॉन्सरर्स या ठिकाणी आम्हाला त्यांचा सहभाग नोंदवतात, आर्थिक मदत करतात, त्या सर्वांची व्यावसायिक माहिती आम्ही त्याच्यामध्ये अपडेट केलेली आहे आणि ती ह्या वेळेलापासून सगळ्यांना डाउनलोड करता येणार आहे अँड्रॉइड ॲप.
एकूण किती संघ येणार आहे त्या ठिकाणी?
एकूण बेचाळीस संघ या ठिकाणी सहभागी होणार,
छत्तीस पुरुषां छत्तीस पुरुषांचे आणि सहा महिलांचे,
म महिला आणि पुरुषांचा.
महिलांचे.
एकूण ब्याण्णव सामने होणार आहेत आणि प्रदर्शनी सामने पकडले तर जवळपास पंच्याण्णव सामने होतील.
याचं बक्षीस यावेळेस काय, म्हणजे बक्षिसाचं स्वरूप?
दरवेळेस बक्षीस ट्रॉफीच असते, म्हणजे
ट्रॉफीच असते.
हां.
रोख बक्षीस नसतं याच्यामध्ये, कारण उद्देश जो आहे हा सामाजिक एकीकरण व्हावं आणि खेळ भावना सगळ्यांमध्ये जागृत व्हावी हे उद्देश आहे.
कुठलाही आर्थिक व्यवहार.
म्हणजे बक्षीस ही नेहमी ट्रॉफी असते.
जे किती तारखेला उपस्थित?
नऊ फेब्रुवारीला जो आमचा समारोप समारंभ आहे बक्षीस वितरणाचा, त्या दिवशी ते ट्रॉफी वितरणासाठी येणार.
बक्षीस वितरण.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.